आपण नेहमी ज्वारीची भाकरी बनवून खातो. आज आपण ज्वारीच्या पिठापासून दिवसभर नरम राहणारे फुलके बनवणार आहोत. गरमागरम टम्म फुगलेला pulka सगळ्यांनाच आवडतो. मस्त पुरीसारखा टम्म फुगलेला, त्यावर अशी तुपाची धार ताटामध्ये घेतला ना ते सुख वेगळंच असतं. आज आपण गव्हाचे पिठाचे फुलके न करता ज्वारीच्या पिठाचे फुलके तयार करणार आहोत. नमस्कार, मी ज्योती, ज्योतिस किचनमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. pulka बनवण्यासाठी मी इथे एक मोठी वाटी ज्वारीचं पीठ घेतलं आहे. ते सर्वात आधी मी चाळून घेतलं. गॅसवर आता एक कढाई ठेवली आहे. सेम प्रमाणामध्ये एक वाटी पाणी टाकायचं आहे. अर्धा चमचा जिरं टाकायचं, एक चमचा तीळ टाकायचे आहे, चवीपुरतं मीठ टाकायचं आणि छान मिक्स करायचं. पाण्याला छान उकळी आणायची आहे. पाण्याला छान उकळी आली आहे, छान मिक्स करून घ्यायचं आहे. आपण जे एक वाटी ज्वारीचं पीठ मोजून घेतलं होतं ते टाकून घ्यायचं. बारीक चिरलेली खूप सारी कोथिंबीर टाकायची आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. पीठ छान हटवून घ्यायचं आहे. छान त्याची उकड काढायची आहे आपल्याला. पाणी आपल्याला सेम प्रमाणामध्येच घ्यायचं आहे, म्हणजे परफेक्ट पीठ तयार होतं. ह्या पद्धतीने छान असं मिक्स करून झालेलं आहे. ज्वारीचं पीठ आपल्याला जेव्हा आपण दळून आणतो ना तेच ताजं ताजं घ्यायचं आहे, नाहीतर त्याचा चिकटपणा कमी होतो. एक मिनिटभर मी छान याला मिक्स करून घेतलं आहे. छान त्याची उकड झालेली आहे. झाकण ठेवायचं आहे. एक दहा मिनिटं छान वाफ काढून घ्यायची आहे. इथे मी आता गॅस बंद केलेला आहे. झाकण ठेवण्याची अशीच वाफ काढून घ्यायची. फुलक्यासोबत खाण्यासाठी आपण कांद्याची एक चटणी तयार करूया. मी इथे दोन मध्यम साईजचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहे. दोन बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. एक चमचा गरम मसाला घेतला, चवीपुरतं मीठ घेतलं आहे. दोन चमचे शेंगदाण्याचा जाडसर कूट टाकायचा, बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची, अर्धा लिंबू पिळून घ्यायचा आहे. हा लिंबू जरा कच्चा होता, पटकन त्याचा रस पडत नव्हता. दोन चमचे छान गरम कडकडीत तेल त्यामध्ये ओतायचं आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे या पद्धतीने. फुलक्यांसोबत कांद्याची चटणी छान अशी चटपटीत तयार झालेली आहे. दहा मिनिटं झालेली आहेत. पीठ आपलं छान सेट झालेलं आहे, थंड पण झालेलं आहे. एका ताटामध्ये काढून घेऊया. छान असं एकजीव करून घ्यायचं आहे, मळून मळून घ्यायचं आहे. मी इथे एक ते दोन चमचे तेल टाकून घेत आहे आणि छान असं मळून घ्यायचं आहे.
पीठ आपल्याला एकसारखं तयार करून घ्यायचं आहे. ह्या पद्धतीने पीठ आपलं छान मळून झालेलं आहे. पिठातला एक गोळा घ्यायचा आहे, छान हातावर मळून घ्यायचा. छान गोल करून हातावर असा चपटा करून घ्यायचा आहे. पोळपाटावर थोडंसं पीठ टाकायचं, गोळा ठेवायचा आणि लाटण्याने छान असा लाटून घ्यायचा आहे pulka. Pulka आपल्याला पातळच लाटायचा आहे. नेहमी आपण गव्हाच्या पिठाचेच फुलके तयार करतो, पण आज ज्वारीच्या पिठाचे फुलकेही खूप छान लागतात आणि एक ते दोन दिवस छान नरम राहतात. हे फुलके तुम्ही प्रवासातही नेऊ शकतात, मस्त तयार होतात. छान असं तूप घालून भाजायचं. या पद्धतीने मी इथे pulka छान लाटून घेतलेला आहे. एक प्लेट घेतली, प्लेटने मी हा pulka कापून घेत आहे. नाही कापला तरीही चालतो, पण मी एकसारखं दिसावं म्हणून असा pulka तयार करून घेतलेला आहे. ह्या पद्धतीने तवा छान गरम झालेला आहे. pulka टाकून घ्यायचा, तूप किंवा तेल सोडायचं आणि pulka दोन्हीही बाजूने छान असा खरपूस भाजून घ्यायचा आहे. गॅस मी इथे मोठाच ठेवलेला आहे. छान मोठ्या गॅसवर pulka भाजून घ्यायचा. हे फुलके माझ्या मुलांना खूप आवडले. तेल आणि तूप टाकून असा मी छान pulka भाजून घेतलेला आहे. ज्वारी आधीच चवदारच असते, पण अशा पद्धतीने फुलके करून बघितले ना आणि खाल्ले ना, सर्वांनाच खूप आवडेल. सर्व फुलके मी असे छान करून घेतलेले आहे. छान मस्त असे कांद्याच्या चटणीसोबत फुलके खूप चवदार लागतात, टेस्टी लागतात. अशा पद्धतीने ज्वारीच्या पिठाचे फुलके नक्की तयार करून बघा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करून सांगा. मस्त असा नरम टम्म फुगलेले pulka तयार झालेला आहे. तर अशा छान छान recipe बघण्यासाठी jyotis kitchen चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. पुन्हा भेटूया अशा छानशा रेसिपीसोबत. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.